नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील सीआयडीला आता मोठं यश मिळालेले आहे, कारण याचा आता पुरावा सापडल्याची माहिती आताच हाती आलेली आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीला मोठं यश आले असून सीआयडीच्या हाती आता पुरावा लागलेला आहे. गुन्ह्यात सापडलेल्या स्कॉर्पिओ गाडीत सीआयडीला दोन मोबाईल सापडले असून या फोनमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ शूट करण्यात आलेला आहे असा अंदाज आता व्यक्त करण्यात आलेला आहे. तर सीआयडीकडून सध्या या प्रकरणाचा तपास सुरूच आहे. सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अपहरणाच्या दरम्यान ब्लॅक कलरची गाडी स्कॉर्पिओ कार पोलिसांनी दुसऱ्या दिवशी जप्त केली होती. याच गाडीमध्ये, स्कॉर्पिओ कारमध्ये सीआयडीच्या पथकाला आता दोन मोबाईल सापडलेले आहेत. या मोबाईल संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ केल्याची माहितीसुद्धा मिळत आहे. तर हे 4 दिवसापासून पथकाचे हे सर्व पथक बीडमधील तळ ठोकून आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीकडे हा वर्ग करण्यात आलेला असून हत्या प्रकरणाशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी सीआयडीकडून दररोज चौकशी केली जात असून आता यामधील 3 आरोपी फरार आहेत, तर 6 जणांची चौकशी सुरू असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.